बातमी आहे संदीप देशपांडे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. केईएमच्या अधिकाऱ्यांनी रुग्णांचे अहवाल रद्दीत विकले असल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मुंबई महानगरपालिका कारवाई करणार का असा सवाल संदीप देशपांडे यांनी विचारलेला आहे. संदीप देशपांडे यांनी केईएम रुग्णालयाच्या प्रशासनावर आरोप केलेला आहे. केईएमच्या अधिकाऱ्यांनी रुग्णांचे अहवाल रद्दीत विकले असल्याचा आरोप करण्यात आला आहे. तर मुंबई महानगरपालिका यावर कारवाई करणार का असा सवाल संदीप देशपांडे यांनी विचारलेला आहे.
कुठल्या तरी अधिकाऱ्यांनी त्याच्या वैयक्तिक स्वार्थासाठी अख्खे रिपोर्टच्या रिपोर्ट हे रद्दीत विकले. आता हे महानगरपालिकेच्या संमतीने केलंय का त्यांनी परस्पर स्वतः पैसे खाण्यासाठी विकलंय? मला असं वाटतं याची चौकशी होणं आवश्यक आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्ट दिसतंय की हे जे रिपोर्ट्स लोकांना दिले म्हणजे रद्दीत विकलेले आहेत आणि त्याच्या पेपर डिश बनलेले आहेत, त्याच्यावर केईएम हॉस्पिटलचं नाव आहे, पेशंटचं नाव आहे, कुठला रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टच्या संदर्भातले डिटेल आहेत. असं कसं तुम्ही खेळू शकता लोकांच्या वैयक्तिक आयुष्याशी?